हा, नमस्कार. आज अ, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये राज्यनाट्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा यामध्ये आज आमचं नाटक सादर होत आहे, श्रीरंग रत्नागिरी या संस्थेचं मॉर्फोसिस. गेली पंचवीस वर्ष आम्ही या संस्थेतर्फे राज्यनाट्यामध्ये उतरतोय, वेगवेगळी नाटकं सादर करतोय. एक एप्रिल दोन हजार एक रोजी आमची संस्था स्थापन झाल्यापासून हे आता पंचवीसावं वर्ष आहे, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आणि करोनाची एक दोन वर्षाचा कालावधी सोडला तर सातत्याने आम्ही राज्यनाट्य स्पर्धा करतोय. सातत्याने वेगळ्या प्रकारची, वेगळ्या जॉनरची आणि वेगळी संहिता निवडून ती नाटकं आम्ही प्रेक्षकांसमोर सादर करतो, जेणेकरून प्रेक्षकांना वेगळ्या संहितांचा, वेगळ्या कलाकृतीचा आनंद घेता येईल. आज आम्ही निवडलेलं नाटक आहे मॉर्फोसिस आणि हे नाटक या विषयावरच आधारित नाटक आहे. कसं आहे की जेव्हा आपण रंगमंचाची चौकट प्रवेश करतो, रंगमंचाच्या चौकटीत, त्यावेळेला तुम्हाला तुमची सगळी झूल मीपणाची बाहेर उतरवून ठेवायला लागते आणि मग तुम्हाला त्या चौकटीमध्ये प्रवेश करायला लागतो. तुम्हाला ते पात्र जे तुम्ही साकारताय त्याचे सगळ्या सवयी, त्याचे गुण, अं, त्याची जी काही व्यवधान आहेत ती सगळी तुम्हाला आत्मसात करावी लागतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला सादर करावं लागतं. तरच लोकांना ते आवडतं, प्रेक्षकांना आवडतं, प्रेक्षक तुमचं नाटक स्वीकारतात. आणि यात जरा जरी गडबड झाली तर तुमचं नाटक अं, कोलमडू शकतं. याच विषयावर आधारित हे नाटक आहे. अं, प्रसाद की जो या नाटकाचा अं, मुख्य नायक आहे, तो थोडासा अहंकार त्याला झालेला आहे की माझ्यासारखा मीच, माझ्यासारखा कोणी नट नाही. आणि त्याला एक दुसरा एक त्याचा मित्र नट आव्हान देतो की तू अमुक एक नाटक करून दाखव, आणि तो ते स्वीकारतो. आणि ते करताना, ते पात्र साकारताना, त्या पात्राच्या भूमिकेत शिरताना, त्या पात्राची झूल स्वतःच्या अंगावर चढवताना त्याची जी काही धावपळ होते, जी जी काही जी काही त्याची त्रेधा त्रिपीट होते, आणि जर आपण स्विच ऑफ स्विच ऑनचा गेम व्यवस्थितपणे सांभाळू शकलो नाही तर जे काही आपल्याला आत्मभान हरवून घ्यावं लागतं, तीच कथा या नाटकामधून आपण सांगितलेली आहे. मला नक्की माहिती आहे, मला खात्री आहे की प्रेक्षकांना हे नाटक आवडेल, प्रेक्षक त्याचा आनंद घेतील आणि आमची आमचे जे प्रयत्न आहेत ते देखील कुठेतरी यशस्वी ठरतील. धन्यवाद.